चला तर मित्रांनो, आज आम्ही चाललो शेती. आज आपल्याला पपई या पिकावरती म्हणजे पपईच्या झाडावरती आपल्याला रोटर फिरवायचं आहे आणि त्याच्यासाठी आता आपण निघालेलो आहे. ट्रॅक्टर सुरू केलं, गेअर टाकला, पळवायचं की तितक्यात आला मिठू. तुम्ही इकडे बघू शकता हा मिठू. हा मिठू म्हणतो शेती कशाला चालले. मित्रांनो, याचं नाव मिठू म्हणजे याला प्रेमाने लोक मिठू म्हणतात बरं का. नाही तुम्ही म्हणसाल मिठू तर दिसत नाही आणि मिठू कसं काय म्हणाले. तुम्हाला जर मिठू पाहायचं असेल तर पुन्हा एकदा रिपीट घेतो. बघा इथे बघून घ्या, ह्यो गाडीवर पलीकडून आला मिठू. हा बघा, अगदी सविस्तरपणे बघून घ्या, याला प्रेमाने लोक म्हणतात मिठू. त्याच्यानंतर मग आता आपण निघालो शेताकडे. वज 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 निघालो शेताकडे जाण्यासाठी. आपण ट्रॅक्टरवर बसलेले आहे. आम्ही ट्रॅक्टरची स्पीड वाढवली, टाकला पाचवा गेअर, स्पीड वाढवली. तितक्यात आम्ही आलो आता बसस्टँडवर. बसस्टँडवर आल्याच्या नंतर आम्ही आता इथून निघालो आपल्या शेताकडे. शेताचा रस्ता तुम्ही बघू शकता, इकडे समोर आपल्याला शेताकडे जायचं आहे. शेताकडे जाण्यासाठी आता आम्ही निघालो. समोर आल्याच्या नंतर आम्हाला दिसले भास्करराव. भास्करराव म्हणतात शेताकडे चालले का? म्हणलं हो चाललो आम्ही शेताकडे. तर म्हणे मला येऊ द्या. मग म्हटलं चला, पण नको म्हणे ट्रॅक्टर खूपच आदळते. मग म्हटलं थांबा घरी जाऊन गाडी आणतो. तर ते मामा म्हणले याला घेऊन जा, घेऊन जा, तुम्ही ट्रॅक्टरवरच न्या. म्हटलं बरं ठीक आहे, चला जाऊ द्या, समोर जाऊ द्या. मग आलो आम्ही समोर.
मस्त वातावरण आहे, पाणी येते का तुमच्या इथं? हो.
आम्ही समोर निघताच तितक्यात दिसला आम्हाला हे बबिया. बबिया म्हणे आम्हाला ट्रॅक्टरवर येऊ द्या. आम्हाला ट्रॅक्टर काही थांबत नाही, आम्हाला जरा जास्तच गडबड आहे. म्हणे कसं काय थांबत नाही? मग ते म्हणे ट्रॅक्टर थांबायची गरज नाही, मी डायरेक्ट बसतो. म्हणलं बरं बस बाबा. पण तितक्यात गडी म्हणते तुला काय कामधंदा काय आहे का नाही, व्हिडिओ बनवला. वा रे वा म्हणलं, चोराच्या उलट्या बोंबा एक ते ट्रॅक्टरवर येऊ द्या आणि पुन्हा तो तुम्हाला कामधंदा आहे का नाही, म्हणजे वा रे वा चालते. मग म्हटलं त्याला म्हणलं तुला जर शेताकडे यायचं असेल तर शांत बस. तर बरं म्हणे बसतो आता, नाही तर मग उतरून देईल म्हटलं. म्हणजे नाही शांत बसतो. मग निघालो आम्ही. मग शेती आलो आम्ही गडबडीनं ही पणजी सोडली आणि रोटर जोडला आणि त्याच्यानंतर लगेच आम्ही पपईमध्ये ट्रॅक्टरचा चालू केलं रोटर करायसाठी. इथे बघू शकता ही पपई आणि या पपईमध्ये आपल्याला आता रोटर फिरवायचं आहे. या रोटरच्या माध्यमातून सगळी पपई ही बारीक होणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्याचं खूपच अवघड आहे. शेतकऱ्याच्या हातात काही नसते. एकतर पीक पिकवा, पीक पिकवल्याच्या नंतर ते काढा, काढणीपर्यंत हातात येईल याची गॅरंटी नसते आणि हातात आल्याच्या नंतर त्याला भाव मिळेल याचीसुद्धा गॅरंटी नसते. तुम्ही इथे बघू शकता दीड ते दोन एकर पपई आहे आणि या पपईला भाव नसल्यामुळे अख्खी पपई आता अख्खी पपईवरती रोटर फिरवण्याची वेळ या शेतकऱ्यावरती आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता.
मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता एवढ्या मोठ्या पपईमध्ये रोटर फिरवल्याच्या नंतर त्याच्या मागे एक बारीक बारीक तुकडे झालेले आहेत. सगळं सर्व हे झाडं बारीक बारीक तुकड्यांमध्ये या झाडाचे रूपांतर झालेले आहे. तुम्ही मागे बघू शकता. तर मित्रांनो, एवढ्या मोठ्या झाडावरती अगदी ट्रॅक्टरने रोटरने सुद्धा तुम्ही तुकडे करू शकता. म्हणजे तुम्हाला हे उचलायची सुद्धा गरज नाही, हे कापायची सुद्धा गरज नाही. याच्यामध्ये रोटर जरी फिरवलं तरी तुमचं काम कमी होणार आहे. नाहीतर याच्यामध्ये रोटर जर चाललं नसतं तर तुम्हाला सर्व पपई कापावं लागली असती. कापल्याच्या नंतर ते उचलून तुम्हाला शेताच्या बाहेर टाकावं लागलं असतं. याच्यासाठी तुम्हाला डबल रोजदार हे लागलेले असते. परंतु या रोटरच्या सहाय्याने अगदी सोपं झालेले आहे. इकडे मागे बघू शकता किती बारीक तुकड्यांमध्ये रूपांतर झालेले आहे. इकडे बघू शकता. तर मित्रांनो, आता इथून पुढे आपण संपूर्ण पपई ही ट्रॅक्टरच्या माध्यमातून कशी रोटर केली आता ही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ बघून तुम्हाला शेतकऱ्यांची व्यथा ही कळालीच असेल, तरी त्याच्यासाठी मी एक कविता तुमच्यासमोर म्हणून दाखवणार आहे. ऊन वारा पाऊस झेलतो, धरा मातीशी नातं जोडतो, कष्टकरी रात दिवस राबतो, तरीही नशिबात दोष देत बसतो. बियाणे पेरी खते पाणी देतो, पीक चांगले यावे म्हणून येवतो. नैसर्गिक आपत्ती कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळ होत्याचे नव्हते करतो. बाजारात भाव नाही कर्जबाजारी होतो, आपल्या मुलाबाळांचे काय हाच विचार करत बसतो. आत्महत्यासारखे भयंकर पाऊल उचलतो, तरीही जगाला अन्न पुरवतो, पण स्वतः उपाशीच मरतो. मित्रांनो, या कवितेचा अर्थ, ही कविता शेतकऱ्यांच्या जीवनातील कठोर वास्तव्याचे चित्रण करते. शेतकरी निसर्गाच्या लहरीवर अवलंबून असतो आणि त्याला अनेक संकटांचा सामना करावा लागतो, तरीही तो जगाला अन्न पुरवतो, पण स्वतःच्या हक्कासाठी आणि जगण्यासाठी संघर्ष हा करतच राहतो. ही केवळ एक कविता आहे. शेतकऱ्यांच्या व्यथा अनेक आहेत आणि त्या वेगवेगळ्या प्रकारे व्यक्त केल्या जातात, परंतु माझ्या शब्दातून मांडण्याचा मी हा प्रयत्न केलेला आहे. खरंच शेतकऱ्याचा खरंच शेतकरी होणं आणि शेतकरी म्हणून जगणं खूप अवघड आहे.